हवामान विभागानं राज्यात पावसाचा धोका जाहीर केलाय, तर अलर्ट जिल्ह्यांना दिलेला आहे. कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट आहे पाहूयात. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांना रेड अलर्ट हा दिला गेलाय. या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस ब-, बरसेल. तर पुणे, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी, रायगड या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट हा दिला गेलाय. त्यानंतर मुंबई शहर आणि परिसर येलो अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी काहीसा कमी पाऊस बरसेल. तर पुन्हा एकदा पाहूयात कोणत्या जिल्ह्यांना कोणता अलर्ट आहे. रत्नागिरी, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, कोल्हापूर या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसेल. त्यामुळे इथल्या नागरिकांनी खबरदारी घ्यावी असं आवाहन सुद्धा केलं गेलंय. त्यानंतर पुणे, बीड, नांदेड, परभणी, हिंगोली आणि रायगड या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी केलाय. तर मुंबई शहराला येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर सध्या संपूर्ण राज्यभर मुसळधार पाऊस बरसतोय. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस बरसेल. त्यामुळे या ठिकाणच्या नागरिकांनी विशेष काळजी घ्यावी असं राज्य सरकारकडून सांगितलं गेलंय, प्रशासनाकडून तसं आवाहन केलं गेलंय. तर मुंबईला एक दिवसापूर्वी रेड अलर्ट होता, मात्र आता मुंबईला येलो अलर्ट आहे.